ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री दत्त कारखाना आणि सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य, चेअरमन गणपतराव पाटील यांची ग्वाही. आतापर्यंत श्री दत्त साखर कारखान्यामध्ये राजकारणाचा कोणताही लवलेश येऊ दिलेला नाही. सभासदांनी नेहमीच आमच्यावर विश्वास ठेवून प्रेम दिलं आहे. यामुळेच कारखान्याच्या संचालक मंडळाची एकमताने आणि एक विचाराने कोणतेही राजकारण न करता कारखाना आणि सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य देऊन काम करण्याची भूमिका आहे. सभासदांनी पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास ठेवून काम करण्याची संधी द्यावी, असं आवाहन चेअरमन गणपतराव पाटील यांनी केलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीनं आज औरवाड वजीरबाबा दर्गा येथे संवाद दौरा झाला. यावेळी ते बोलत होते. सरपंच मोहम्मद रफी पटेल हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना राजेंद्र प्रधान म्हणाले, स्वर्गीय सारे पाटील साहेबांच्यामुळे शिरोळ तालुका आणि कर्नाटक सीमाभागात चळवळ वृद्धिंगत झाली. त्यांनी शेतकऱ्यांची समृद्धी हाच ध्यास घेऊन काम केलं. साहेबांच्या विचारांचा, कर्तृत्वाचा वारसा आणि वैभव जपत तो आणखीन वाढवण्याचं काम गणपतराव पाटील यांनी करत आहेत. क्षारपड जमीन मुक्तीची चळवळ उभारून त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनात नवी उमेद निर्माण केली आहे. दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून सभासद आणि शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम, योजना राबवण्यात येत असून शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. स्वागत व प्रास्ताविक राजाराम रावण यांनी केलं. बाबू युनुस पटेल, अहमद पाशा पटेल, रशीद पटेल, दादे पाशा पटेल, फैजल पटेल, गोपाळ राऊत आदींनी मनोगत व्यक्त करून सत्तारूढ गटाला गावचा एकमुखी पाठिंबा दिला. आभार रघुनाथ पवार यांनी मानले. औरवाड येथे संचालक भैयासाहेब पाटील, विश्वनाथ माने, अशरफ पटेल, विजय गाताडे, मुस्ताक पटेल, अरुण मंगसुळे, रमेश रावण, राजू जंगम, गौरवाड येथे जयपाल कुंभोजे, बशीर कोल्हापुरे, रावसाहेब गडगले, सरपंच सौ मोमीन, धोंडीराम चंदुरे आदी उपस्थित होते. कवठेगुलंद येथे ऋषिराज शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद दौरा झाला. यावेळी रामचंद्र तांबिरे, संजय शिंदे, देवगोंडा पाटील, रावसाहेब पाटील, सुरेश कांबळे यांनी मनोगत व्यक्त करून गावचा 100% पाठिंबा जाहीर केला. बाळासाहेब पाटील यांनी आभार मानले. अशोक पाटील, मोहन पाटील, रणजितसिंह शिंदे, अविनाश कदम यांच्यासह अनेक संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते.
गणेशवाडी येथे गणेश गाताडे यांनी स्वागत तर सरपंच प्रशांत अपिने यांनी प्रास्ताविक केलं. संचालक विश्वनाथ माने, बाबासाहेब अपिने, दादासाहेब देवताळे, बळवंत गौरवाडे, शरद कांबळे, धनपाल खोत आदींनी ऊस विकासाच्या सर्व योजना शेतकऱ्यांच्या बांधावर पोचवल्याचे सांगून गावचा एकमुखी पाठिंबा दिला. शेती प्रगतीचे संपादक रावसाहेब पुजारी यांनीही शुभेच्छा दिल्या. सदाशिव आंबी यांनी सूत्रसंचालन केलं. सुहास मडिवाळ यांनी आभार मानले. ज्योतिकुमार पाटील, आप्पासाहेब मडिवाळ, अण्णासाहेब शिंदे, सुभाष शिरगावे, परशुराम गौराजे, रावसाहेब साळुंखे, विजयकुमार गाताडे, आनंदा साळुंखे, मल्लाप्पा खटावे, राजेंद्र तासगावे, मल्लाप्पा अंकलखोपे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. शेडशाळ येथील सभेत स्वागत अशोक शिरढोणे यांनी केलं. महेश तेरदाळे, डॉक्टर दगडू माने, सुनील सूर्यवंशी, सुनील संगपाळ, शंकर केरीपाळे यांनी मनोगत व्यक्त केलं. गजानन चौगुले, आप्पासो मगदुम, शिवराम केरीपाळे, मनोहर कोथळे, सुरेश चौगुले, रावसू चौगुले, अर्जुन शहापुरे आदींसह शेतकरी सभासद उपस्थित होते. आलास येथे इम्तियाज पाशा पाटील आलासकर यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. स्वागत मुनाफ जमादार यांनी केलं. यावेळी मेजर अस्लम मखमल्ला, अजित दानोळे, विश्राम कोळी यांनी मनोगत व्यक्त केलं. महावीर उपाध्ये, अब्दुल कादर मखमल्ला, गोविंद कोल्हापुरे, नासर पठाण, शंकर राजमाने, चांद पाशा पाटील, चंदू उपाध्ये यांच्यासह सभासद उपस्थित होते. याचबरोबर बुबनाळ पाणीपुरवठा संस्था, बस्तवाड महादेव मंदिर, आकिवाट बसव मंडप, मजरेवाडी येथील सभासद शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला. या संवाद दौऱ्यास शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखालील विकास पॅनलला आपला पाठिंबा व्यक्त केला.